इंडियन प्रीमियर लीगच्या ऑक्शनमध्ये एक नाव पुकारलं जातं आणि संपूर्ण हॉलमध्ये क्षणभर शांतता पसरते. कोणी कुजबुजतं, हा कोण आहे? दुसरा विचारतो, रणजीत कधी पाहिलाय का? तिसरा म्हणतो, IPL तर सोडाच, हा कुठल्याच मोठ्या सामन्यात दिसलाच नाही. आणि तरीही Chennai Super Kings हात उंचावते. एकदा नाही, दोनदा नाही, आणि अचानक आकडा थांबतो. 14 कोटी. आता प्रश्न हा नाही की हा खेळाडू कोण आहे. खरा प्रश्न हा आहे, ज्याला कोणीच ओळखत नव्हतं, त्याची किंमत थेट 14 कोटी कशी ठरली? आज आपण त्या 14 कोटींचं गुपित उघड करणार आहोत. आज मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. तुम्ही आयुष्यात कधी असा विचार केलाय का, मी मेहनत करतोय पण मला कोणी ओळखतच नाही? मी चांगला आहे पण माझी किंमत कुणालाच कळत नाही. माझ्यापेक्षा कमी टॅलेंट असलेले लोक पुढे जातायत आणि मी मात्र मागेच राहतोय. जर हा प्रश्न तुमच्या मनात कधी आला असेल, तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण आज आपण फक्त cricket बद्दल बोलणार नाही. आज आपण किंमत कशी ठरते, लोक कोणावर पैसे लावतात आणि तुमचं आयुष्य कधी बदलतं याबद्दल बोलणार आहोत. एका IPL ऑक्शनमध्ये, इंडियन प्रीमियर लीग, अचानक एक नाव घेतलं जातं. नाव फारसं ओळखीचं नाही, टीव्हीवर सतत झळकणारं नाही, जाहिरातींमध्ये दिसणारा नाही आणि तरीही एक टीम हात उंचावते, पुन्हा उंचावते, रक्कम वाढत जाते आणि शेवटी डबल डिजिट कोटींचा निर्णय घेतला जातो. ही टीम आहे Chennai Super Kings. आता प्रश्न हा नाही की हा खेळाडू कोण आहे. खरा प्रश्न आहे, CSKने त्याच्यात असं काय पाहिलं जे बाकी सगळ्यांना दिसलंच नाही? इथेच आपली गोष्ट सुरू होते. आपण सगळे आयुष्यात एक मोठी चूक करतो. आपण समजतो फेम म्हणजे व्हॅल्यू, लोक ओळखतायत म्हणजे किंमत, आवाज आहे म्हणजे ताकद. पण खरं सांगायचं तर फेम ही लाईट आहे, व्हॅल्यू ही वीज आहे. लाईट सगळ्यांना दिसते, पण वीज नसली तर लाईट निरुपयोगी असते. CSK light बघत नाही, CSK वीज शोधते. हा खेळाडू फेमस नव्हता, पण तो रोज उठत होता, तो रोज मेहनत करत होता, तो रोज स्वतःला सुधारत होता. कोणी पाहत नव्हतं, कोणी टाळ्या वाजवत नव्हतं, कोणी पोस्ट टाकत नव्हतं, पण तो थांबला नाही. आणि इथेच पहिला मोठा धडा आहे. तुम्ही प्रसिद्ध नसाल याचा अर्थ तुम्ही अपात्र नाही. कधीकधी योग्य व्यक्तीने तुमच्याकडे पाहणं हेच तुमचं नशीब बदलतं. CSKने काय केलं? त्यांनी वर्तमान पाहिलं नाही, त्यांनी भूतकाळ पाहिला नाही, त्यांनी सोशल मीडियाचा आवाज ऐकला नाही, त्यांनी भविष्य पाहिलं. त्यांनी विचार केला, हा खेळाडू दबावात कसा वागतो? हा खेळाडू शिकतो का? हा खेळाडू इगो बाजूला ठेवतो का? हा खेळाडू संघासाठी स्वतःला बदलू शकतो का? हे प्रश्न फक्त cricket चे नाहीत, हे प्रश्न करिअरचे, बिझनेसचे, इन्व्हेस्टमेंटचे आहेत. शेअर मार्केटमध्ये सुद्धा हेच होतं. लोक मोठ्या नावांच्या मागे धावतात, लोक आवाज असलेल्या स्टॉक्सवर पैसे टाकतात, पण स्मार्ट लोक शांत बसून अंडर रेटेड व्हॅल्यू शोधतात.
CSKने खेळाडू विकत घेतला नाही, CSKने एक ऑप्शन विकत घेतला, आज नाही, उद्यासाठी. आता इथे एक खूप महत्त्वाचा मुद्दा समजून घ्या. डबल डिजिट कोटी म्हणजे आजचा परफॉर्मन्स नाही, तो आहे आजचा विश्वास प्लस उद्याची शक्यता. श्रीमंत लोक आज काय दिसतं यावर पैसे लावत नाहीत, ते उद्या काय होऊ शकतं यावर पैसे लावतात. आणि आता हा मुद्दा थेट तुमच्यावर लागू होतो. तुम्ही ऑफिसमध्ये असाल, तुम्ही बिझनेस करत असाल, तुम्ही विद्यार्थी असाल, कदाचित तुम्ही म्हणत असाल, माझ्यात टॅलेंट आहे पण मला संधी नाही. पण स्वतःला हा प्रश्न विचारा, तुम्ही स्वतःला फ्युचर रेडी बनवताय का? कारण CSK सारख्या टीम्स आज नाही, उद्यासाठी लोक निवडतात. हा खेळाडू अचानक श्रीमंत झाला नाही, तो आधीच श्रीमंत होता. शिस्तीत, मनात, संयमात, कामाच्या नैतिकतेत. पैसा नंतर आला. हेच money psychology आहे. पैसा खात्यात येण्याआधी तो आधी मनात यायला लागतो. आज लाखो लोक मेहनत करतात, पण काहीच लोक योग्य ठिकाणी मेहनत करतात. CSKने हा फरक ओळखला आणि म्हणूनच एक फेमस नसलेला खेळाडू एक महागडा निर्णय ठरतो. आता शेवटचा मुद्दा, आणि कदाचित हा सर्वात जास्त महत्त्वाचा आहे. जर आज कोणी तुमच्यावर विश्वास ठेवत नसेल, तर स्वतःवरचा विश्वास कमी करू नका. कारण कधीकधी एक निर्णय, एक संधी, एक नजर तुमचं आयुष्य बदलते. आज CSKने जो निर्णय घेतला तो फक्त cricket चा नाही, तो एक संदेश आहे. फेम तात्पुरती असते, व्हॅल्यू कायमची असते. आणि जर तुम्ही दररोज स्वतःची व्हॅल्यू वाढवत असाल, तर एक दिवस कोणीतरी तुमच्यावर डबल डिजिट कोटींचा विश्वास ठेवेल. कदाचित पैशात नाही, पण आयुष्यात. आजचा हा व्हिडिओ फक्त एका खेळाडूबद्दल नव्हता, तो तुमच्याबद्दल होता. जर तुम्हाला हा विचार भिडला असेल, तर समजा तुमच्यात काहीतरी आहे. आणि लक्षात ठेवा, अंडररेटेड असणं ही कमजोरी नाही, ती एक संधी आहे. आणि आता शेवटी मी अगदी मनापासून बोलू इच्छितो. आजचा हा व्हिडिओ फक्त एका खेळाडूची गोष्ट नव्हती, तो तुमच्यासारख्या लाखो लोकांचा आवाज होता, जे रोज मेहनत करतात पण ज्यांना कोणी पाहत नाही. हा चॅनल मनोरंजनासाठी बनवलेला नाही. हा चॅनल बनवला आहे तुम्हाला विचार करायला शिकवण्यासाठी, पैशांकडे पाहण्याचा नवीन दृष्टिकोन देण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवण्यासाठी. इथे आपण फक्त पैसा कसा कमवायचा हे बोलत नाही. इथे आपण बोलतो पैसा मनात कसा येतो, निर्णय कसे घ्यायचे आणि आयुष्य कसं घडवायचं. जर आजचा एक शब्द जरी तुमच्या मनाला भिडला असेल, जर आज तुम्हाला असं वाटलं असेल की कोणीतरी माझ्यासाठी बोलतोय, तर आज एक छोटीशी विनंती आहे. कृपया हा चॅनल सबस्क्राईब करा. कारण हा सबस्क्राईब फक्त एका बटणावर क्लिक नाही, तो एक संकेत आहे की आपण हे एकट्याने लढणार नाही. आपण एकत्र शिकणार, एकत्र मजबूत होणार, एकत्र पुढे जाणार. जर आज तुम्ही अंडररेटेड असाल, तर उद्या तुम्ही तयार असाल आणि या प्रवासात मी तुमच्या सोबत असेन. म्हणून पुन्हा एकदा कृपया हा चॅनल सबस्क्राईब करा आणि या विचारांच्या प्रवासात आमच्या सोबत राहा. आपण पुन्हा भेटू अजून एका विचाराने, अजून एका सत्याने आणि तुमचं आयुष्य थोडंसं बदलणाऱ्या अजून एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.